जुनं घर द्या, नवीन घर घ्या, तेही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, बदलापूरच्या प्राईम लोकेशनवर, म्हणजे आपल्या कात्रपमध्ये. तर आत्ताच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 9112215577. Ambernath बदलापूर बिल्डर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार अमित पुरी यांची भेट घेत बिल्डरांची शासकीय छळवणूक सुरू असल्याची तक्रार केली. तसंच विकासात अडथळा निर्माण करणाऱ्या तलाठी आणि दलालांवर कारवाईची मागणी बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव यांनी केली. Ambernath आणि बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू आहेत. अशात काही अधिकारी हे दलालांना माहिती पुरवतात आणि बिल्डरांना ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप यावेळी बिल्डर्सनी केला. महसूल आणि रॉयल्टीच्या नावाखाली बिल्डरांची तलाठी आणि सर्कल अधिकारी अडवणूक करत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. काही दलाल आणि तलाठी विकासकांना घाबरवतात, वेळकाढूपणा करतात. या सर्व गोष्टींचा उहापोह या भेटीत करण्यात आल्याचं अध्यक्ष संजय जाधव यांनी सांगितलं. दरम्यान या भेटीनंतर काही असामाजिक तत्व बिल्डरांना जाणीवपूर्वक त्रास देत असल्याचं निदर्शनास आलं असून शासन आपल्या स्तरावर बिल्डरांना शक्य तितकी मदत करेल असं तहसीलदार अमित पुरी यांनी सांगितलं. यावेळी Ambernath बदलापूर बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव, सेक्रेटरी ज्ञानधर मिश्रा, संभाजी शिंदे, रुपेश दलाल, प्रमोद पाटील, नवीन शहा यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते.
आम्ही तहसीलदारांची भेट घेतली आणि महसूला संदर्भातले काही जे विषय आहेत, ज्या समस्या आहेत, ज्या आम्हाला बिल्डर लोकांना भेडसावत असतात, विशेषतः रॉयल्टीचा विषय होता, ज्याच्यावर आत्ताच विधानसभेमध्ये राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरीसुद्धा काही ठिकाणी आमच्या बांधकाम व्यावसायिकाची अडवणूक व्हायची, पिळवणूक व्हायची, तलाठी, सर्कल ऑफिसर हे त्रास द्यायचे. या सर्व गोष्टी त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत. त्याचबरोबर एनएच्या बाबतीतची सुद्धा जी भूमिका शासनाची आहे, ती शासनाची भूमिका सुस्पष्टपणे आम्ही आज त्यांना तहसीलदारांना सांगितलं की तुम्ही बांधकाम परवानगी देतानाच रहिवासी क्षेत्रामध्ये असलेल्या इमारतींना त्याच्यामध्येच तुम्ही फक्त कन्व्हर्शन टॅक्स रूपांतरित कर घेऊन तो बिनशेती भूखंड करा, त्यासाठी वेगळी सनद किंवा NA order घ्यायची गरज नाही. परंतु बाजारामध्ये अशी चर्चा आहे आणि काही दलाल आणि काही तलाठी, काही मंडळ अधिकारी हे बिल्डरांना घाबरवतात आणि तुम्हाला NA करायला लागेल आणि ह्या प्रोसेसखाली वेळ काढूपणा करतात आणि एखाद्या बिल्डरला मग त्याच्याकडनं मोबदला घेतला जातो आणि तो बिचारा त्या भीतीपोटी तो पैसे देतो आणि ते करायला मार्गी पाडला होतात आणि त्याच्यात वेळ पण जातो त्याच्यात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आज उहापोह तहसीलदार समोरून झालेला आहे आणि त्यांनी निश्चितपणे आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ह्या काही ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही माझ्या निदर्शनास आणून दिल्या त्याच्यातनं योग्य तो आपण मार्ग काढू आणि योग्य तो न्याय तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही स्टेशनजवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपरकडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहे राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये 1, 2 आणि 3 BHK sky deck homes तसंच 10,000 square feet podium amenities आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यानिमित्त विशेष लॉन्च ऑफर्स आहेत. आजच व्हिजिट करा.